मित्रांनो, सगळ्यात मोठं कन्फ्युजन हे आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये टोटल किती कॉलेजेस आहेत जी कॉलेजेस ह्या CET sale through admission देणार आहेत. आणि डेफिनेटली आपल्या महाराष्ट्रात स्टेट युनिव्हर्सिटी जर बोललो, फॉर एक्झाम्पल नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी आहे, स्क्रीनवर तुम्हाला इथे दिसत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी. पुण्याचं जर बोलायचं झालं तर सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, अशा खूप युनिव्हर्सिटीज आहेत. या युनिव्हर्सिटीच्या डिपार्टमेंटमध्ये BBA BCA courses घेतले जातात. या युनिव्हर्सिटीला जे अफिलिएटेड कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्येही हे कोर्स कंडक्ट केले जातात. तर नेमकं आपल्याला समजून घ्यायचं आहे की ही लिस्ट बघायची तर कशी बघायची, की कोणत्या कॉलेजेस, कोणते डिपार्टमेंट्स आहेत जे या CET sale through या कोर्सेसला प्रवेश देणार आहेत. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला करायचं काय की आपल्याला CET सेलच्या मेन वेबसाईटवर जायचं आहे. ही ती मेन वेबसाईट असणार आहे. मी हे टॅब्स ऑलरेडी ओपन केले होते, ते मी क्लोज करतो. तुम्हाला कॅप प्रोसेसमध्ये जायचं आहे. 24-25 मागच्या वर्षाचाच तुम्हाला बघायचं आहे, कारण ह्या वर्षाची जी येणारी प्रोसेस आहेत, काही कॉलेज एक दोन कमी होऊ शकतात, ॲड ऑन होऊ शकतात. तर साधारणतः जून महिन्यात, मे जून महिन्यात ही लिस्ट तुमच्या समोर येईल. तर याच्यावरनं बराचसा अंदाज आपल्याला बांधता येतो. तर BBA BCA याच्यात मी आलो. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात खाली यायचं आहे या लिंकवर. इथे तुम्हाला दिसेल की BBA, BMS, BBM, MBA याच्यासाठी सीट मॅट्रिक्स इथे दिसेल तुम्हाला कॅप 1 साठी, आणि BCA MCA integrated कोर्सेससाठी इथे तुम्हाला सीट मॅट्रिक्स दिसेल. काही कॉलेजेस आहेत ज्या BBA MBA integrated course offer करतात, खूप क्वचितच एक दोन कॉलेजेस तुम्हाला मिळतील. सेम BCA MCA साठी सुद्धा अशा इंटिग्रेटेड कोर्स देणारे एक दोन कॉलेजेस आहेत. सीट मॅट्रिक्सवर आपण येऊ. तर या सीट मॅट्रिक्सवर जसंच तुम्ही क्लिक केलं मित्रांनो, इथे तुम्हाला प्रत्येक युनिव्हर्सिटीची हेडिंग दिसेल. फॉर एक्झाम्पल ही तुम्हाला दिसते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, याच्या अंतर्गत ज्या ज्या कॉलेजेस येतात त्याची टोटल तुम्हाला लिस्ट दिसेल. ओके, त्यानंतर इथे बघा गोंडवाना युनिव्हर्सिटी, त्याच्या अंडर येणाऱ्या कॉलेजेस, कर्मवीर भाऊराव पाटील युनिव्हर्सिटी सातारा, त्याच्या अंडर येणारे कॉलेजेस, तुमची नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी जळगाव, त्याच्या अंडर येणाऱ्या कॉलेजेस लिस्ट बघूयात आपण. रामटेक कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटी, त्याच्या अंतर्गत येणाऱ्या कॉलेजेस, मुंबई युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येणाऱ्या कॉलेजेस. मेन इंटेन्शन समजून घ्या मित्रांनो, कोणत्या कोणत्या युनिव्हर्सिटीज आहेत, तुमची होम युनिव्हर्सिटी कोणती असणार आहे याचा सगळ्याचा अंदाज तुम्हाला आला पाहिजे. मुंबई युनिव्हर्सिटी तुम्हाला अंदाज आला असेल की नंबर ऑफ कॉलेजेस किती आहेत. सगळ्यात जास्त जर आपण कॉलेज बघितल्या तर मुंबई युनिव्हर्सिटीच्या अंडर येतात आणि मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला BMS सारखा कोर्सही मिळतो. तर तुम्हाला थोरोली या लिस्टला व्हिजिट करून स्क्रोल करून एक एक कॉलेज तुम्ही इथे चेक करू शकता.
त्यानंतर मित्रांनो, मी सरळ आता सर्च करतोय पुणे. एक अंदाज तुम्हाला मी दिला की तुम्हाला कशा पद्धतीने बघायचं आहे. साधारणतः 488 पेजेसची ही तुमच्या समोर लिस्ट आहे. तर सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, त्याच्या अंडर कुठले डिपार्टमेंट्स, कुठल्या कॉलेजेस या CETला ॲक्सेप्ट करतात, त्याची सर्वसाधारण लिस्ट तुम्हाला इथे मिळते. नेमकं हा जो बॉक्स दिलेला आहे इथे, याचा अभ्यास कसा करावा, थोडक्यात त्याचा अंदाज येतो. मित्रांनो, कॅप सीट्स टोटल 60 आहेत. म्हणजे ज्यावेळी ॲडमिशन प्रोसेस होईल, सीट्स बघा, सीट जर बघितले इथे टोटल 60चा इंटेक आहे आणि 60च्या 60 सीट ह्या पूर्णच्या पूर्ण कॅप राऊंडला अलॉट होणार आहे. त्याच्यापैकी जर आपण बघितलं तर होम युनिव्हर्सिटीला फक्त 10 सीट्स आहेत. म्हणजे जर तुम्ही पुणे रिजनला बिलॉंग करतात, म्हणजे नगर असेल, नाशिक असेल, ज्याचा अर्थ आपण अहिल्यानगर म्हणतो, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, ह्या डिस्ट्रिक्ट्समध्ये जर तुम्ही येता तर याचा अर्थ असा आहे की होम युनिव्हर्सिटी ते तुमच्यासाठी होते. आणि होम युनिव्हर्सिटीमध्ये 10 सीट्स तुमच्यासाठी रिझर्वड आहेत. 10 जनरल आहेत, लेडीजसाठी सुद्धा 5 सीट आहेत. त्यानंतर SC कॅटेगरीचं आहे, ST category, VJNT, अशा सगळ्या कॅटेगरीसाठी इथे तुम्हाला लिस्टिंग दिसेल. तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे, तुम्ही समजा other than home university through apply करताय आणि समजा तुम्हाला या सब सेंटरसाठी अप्लाय करायचं आहे तर फक्त 4च सीट तुम्हाला मिळत आहेत. हा अंदाज मुलांना येत नाही. रँडमली कट म्हणजे कॅप राऊंडमध्ये बस कॉलेज सिलेक्ट करतात आणि तिथे नेमका गोंधळ होतो. तर काउन्सिलिंगसाठी तुम्ही NSG अकॅडमीच्या टीमला संपर्क करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघा, सेम एखादं आपण पुण्यातलं कॉलेज बघूयात. समजा मी इथे टाकतोय गरवारे कॉलेज. हे बघा, MES Garware college, याच्यावरनं अंदाज येईल टोटल 128 सीट्स इथे कॅप प्रोसेसला होत्या. त्यानंतर टोटल जर बघितलं 160 सीट होत्या, आउट ऑफ 128 सीट्स फक्त कॅपला आहेत. मग उरलेल्या सीट कुठे गेल्या? तर उरलेल्या सीट्सपैकी 32 सीट ज्या आहेत त्या इन्स्टिट्यूट सीट्स आहेत, म्हणजे मॅनेजमेंट कोट्यासाठी त्या उपलब्ध होणार आहेत. म्हणजे तुम्हाला मार्क कमी असले मॅनेजमेंट कोट्या थ्रू सुद्धा तुम्ही जाऊन तिथे ॲडमिशन घेऊ शकता. इन्स्टिट्यूट डिसाईड करतं कोणाला ते ॲडमिशन द्यायचं आहे. सेम कॅटेगरी मित्रांनो, इथे तुम्हाला लक्षात येईल स्टेट लेवलसाठी त्यांनी दिलेलं आहे. इथे खूप बायफर्गेशन केलेलं नाहीये, home university, non home university. तर साधारणतः 26 सीट इथे तुम्हाला इझिली अवेलेबल होतात. लेडीजसाठी 10 सीट्स रिझर्वड आहेत. समजा जनरलमध्ये खूप बॉईज नाही आले तर डेफिनेटली मुलींनाही तिथे चान्स मिळणार आहे. त्यानंतर बऱ्याचशा कॅटेगरीज असतात. PWD म्हणजे हँडिकॅप पर्सन असेल त्याचे सीट्स वेगळे असतात, डिफेन्ससाठी वेगळे असतात. त्यानंतर तुम्ही अंदाज घ्या की एखाद्याला TFWS म्हणजे tuition fee waiver scheme through apply करायचं असेल तर सीट्स त्याच्यासाठी 4 आहेत. EWS through करायचं असेल तर त्याच्यासाठी 8 आहेत. स्पेशल बेनिफिट्स हे सगळे असतात, त्याचा बेनिफिट ओपन कॅटेगरी स्टुडंट सुद्धा घेऊ शकतात based on the income criteria. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही या फाईलचा अभ्यास केला तर तुम्हाला तुमच्या रिजनमधल्या सगळ्या कॉलेजेसचा अंदाज येईल, तिथे उपलब्ध असणाऱ्या सीटचा अंदाज येईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या कॉलेजेसचा डिसिजन घ्यायला की मला ह्या ह्या कॉलेजेसला अप्लाय केलं पाहिजे, ह्या ह्या कॉलेजेसचा कट ऑफ काय असू शकतो त्याचा अंदाज बांधता येईल. कट ऑफ जो आहे तुम्हाला इथेच मिळून जातो. सीट मॅट्रिकच्या बाजूलाच तुम्हाला इथे सगळे कट ऑफ वगैरे मिळतील. MH cut off, AI cut off, म्हणजे ऑल इंडिया रँक वेगळी बनते मित्रांनो आणि महाराष्ट्र स्टेटची रँक वेगळी बनत असते. त्याच्या अकॉर्डिंगली यांचे कट ऑफ असतात. कट ऑफचा अभ्यास करून तुम्ही बरंचसं अंदाज तुम्हाला बांधता येतो की कुठल्या कुठल्या कॉलेजेस तुम्ही डिसाईड केल्या पाहिजेत. तर या पद्धतीचेच भरपूर व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. जर तुम्हाला तुमच्या रिजनच्या कॉलेजेसचा अंदाज घ्यायचा असेल तर तुम्हाला या फाईलचा थरोली अभ्यास केला पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला अंदाज बांधता येईल. आता मी तुम्हाला बोललो होतो की या त्या त्या रिजनचे टॉप कॉलेजेसचा अंदाज घेतला पाहिजे. मित्रांनो, टॉप कॉलेजेसचा अंदाज कसा बांधायचा चला समजून घेऊया. तुम्हाला काय करायचंय, इथे चेक अलॉटमेंट स्टेटस खाली कॉलेज वाईज अलॉटमेंट लिस्ट मिळणार आहे. मग आता कॉलेज वाईज अलॉटमेंट लिस्ट जेव्हा तुम्हाला मिळते, इथे कॅप 1, कॅप 2, कॅप 3 दिलेला असतो. ठीक आहे. आता इथे दोन ऑप्शन तुम्हाला मिळतील. समजा BBA करायचं असेल तर तुम्ही BBA च्या अकॉर्डिंगली त्याची लिस्ट ओपन करा, BCA करायचं असेल तर त्या अकॉर्डिंगली लिस्ट ओपन करा. समजा मी BBA वर क्लिक करतो. आता इथे फॉर एक्झाम्पल मला पुण्यातलं समजून घ्यायचंय की गरवारे कॉलेजचा कट ऑफ काय होता. मी आधी माझ्या कॉलेजेस मी डिसाईड करून घेतल्या की मला या या कॉलेजेसमध्ये जायचं आहे. त्यानंतर MES Garware कॉलेजचा मी कॅप 1 प्रोसेसवर क्लिक केलं. इथे आल्या आल्या तुम्हाला कळतं की याचा कट ऑफ बघा किती आहे, 98 99चा आहे. याचा अर्थ मित्रांनो हे टॉप कॉलेज आहे. ज्याचा कट ऑफ जास्त ते टॉप कॉलेज. एवढा सिंपल अंदाज तुम्हाला बांधायचा आहे. याचा अर्थ तिथे फॅसिलिटीज चांगल्या असू शकतील, तुम्हाला प्लेसमेंटचा चान्स तिथे जास्त मिळणार असेल, असा तुम्हाला अंदाज बांधायचा आहे. कोणीतरी रँडमली तुम्हाला सांगितलं म्हणून अंदाज बांधू नका, कट ऑफ बघा, कट ऑफ डिसाईड करेल बेस्ट कॉलेज कोणतं असणार आहे. आता त्या त्या रिजनचं, म्हणजे मी तुम्हाला गरवारे कॉलेजचं सांगितलं, पुण्यातल्या सगळ्या कॉलेजेसची लिस्ट तुम्ही स्वतः बनवा आणि त्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की ज्याचा कट ऑफ चांगला आहे त्या टॉप कॉलेजेस असणार आहे. त्या तुम्हाला जर सोयीस्कर वाटत असतील तर त्या कॉलेजेससाठी तुम्ही जाऊ शकता, त्या कॉलेजेसला अप्लाय करू शकता, त्याच्या अकॉर्डिंगली तुमचा अभ्यासाचा गोल तुम्ही सेट करू शकता. तर मित्रांनो, गोल डिसाईड करायचा असेल तर लिस्ट नक्की ऑब्झर्व करा, कॉन्फिडन्स वाढेल आणि मोटिवेशन डेफिनेटली तुम्हाला याच्यातनं मिळणारच आहे. Thank you very much.